नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण आज अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की कंपन्या आत्तापर्यंत बऱ्याच वेळेस आपण डिस्कस केलेले आहे. मागील एका वर्षापासून आपण या कंपन्यांसोबत डिस्कस करत आहोत आणि अजूनसुद्धा या कंपन्यांसोबत आपण डिस्कस करत राहणार आहोत. बघा, कुठल्याही कंपन्या चांगला ट्रेड देणाऱ्या कंपन्या, काय होतं नेमकं, चांगला ट्रेड देणाऱ्या कंपन्या, चांगला रिस्पॉन्स देणाऱ्या कंपन्या त्या नेमकी नेहमी ऑल टाईम हायवरच का असतात? आपल्याला कधीतरी असं वाटतं की कुठल्या तरी कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी थोडीशी त्या स्टॉकमध्ये, थोडासा तो स्टॉक क्रॅश झाल्याच्या नंतर. पण काय होतं नेमकं, ते स्टॉक क्रॅश होण्याचा विषयच येत नाही, त्यांच्यावर अशी वेळच येत नाही, कारण की कंपनी चांगली असती, फंडामेंटल चांगला असते, कंपनीचे नंबर चांगले आलेले असतात, त्यामुळं कंपनी आपल्याला वरच्या दिशेने चालताना दिसते आणि आपण बघतो आणि बस बघतच राहतो. तसे असे काही स्टॉक आत्ताही अजूनही सुद्धा आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड आहेत, अजूनही आपल्याकडे आहेत. आपण अजूनही रिकमेंड केलेले स्टॉक मी तुम्हाला सांगणार आहे. हे स्टॉक आतापर्यंतही आपल्याला ऑल टाईम हायवर दिसत आहेत, बरोबर आहे. तर मग अशाही स्टॉकला आपल्याला रिसर्च करणं गरजेचं आहे. अशाही कंपन्यावर थोडेसे आपल्याला रिसर्च, कंपन्यांसोबत रिसर्च ठेवून आपल्याला नजर ठेवणं अशा स्टॉकसोबत आपल्याला गरजेचं आहे. बघा, त्यात जर बघितलं आपण तर इथोस लिमिटेड या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी बरेच वेळ डिस्कस केलेले आहे, तरी पण बघू शकतो आज एका दिवसामध्ये वन डेला कमीत कमी कंपनी आपल्याला 3.75% इतकी आपल्याला तेजीमध्ये दाखवलेली एकाच दिवसामध्ये. बघा, एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला 15% पर्यंत दिसतो. 6 महिन्याचा रिटर्न बघितला तर आपल्याला 34% पर्यंत कंपनी प्लसमध्ये जाताना दिसते, बरोबर आहे. आणि मॅक्सचा जर विचार केला तर कंपनीनं आतापर्यंत आपल्याला किती पर्सेंट पर्यंत रिटर्न मिळवून दिला आहे तर आपण बघू शकतो. तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली तर 3 जून 2022. बघा, 22, 23 आणि 24 मित्रांनो, या कंपनीला फक्त 3 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि 3 वर्षामध्ये कंपनीने आपल्याला किती रिटर्न दिलेला आहे, 342% पर्यंत आपल्याला रिटर्न या कंपनीने दिला. आणि चार्ट कर बघा, चार्टचं खूपच भारी अनालिसिस दिसतं आपल्याला. नेमकं आपण छोटी छोटी कंपनी आपण इथेही बघितलं तरी ऑल टाईम हायवर होती कंपनी, इथे गेल्याच्यानंतर ऑल टाईम हायवर होती, इथे आली तरी ऑल टाईम हायवर आहे, आजही ऑल टाईम हायवर आहे, अजूनही कंपनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देऊ शकते. बरं, हे कशासाठी देऊ शकते तर आपल्याला त्या कंपनीचे सतत नंबर बघणं गरजेचं आहे. कंपनीचे सतत नंबर चांगले येत असतील आणि कंपनी सतत प्रॉफिट करत असेल तर कुठलीही कंपनी आपली प्रॉफिटलाच फॉलो करते, बरोबर आहे. जर प्रॉफिट चांगल्या पद्धतीने जर जनरेट करत असेल तर 100% स्टॉक वरच्या दिशेने जाणार. आणि नेमकं काय होतं, आपल्याला असं वाटतं की ऑल टाईम हायवर हे स्टॉक आता सध्या आपण इथं खरेदी करणं आपल्यासाठी योग्य नाही, थोडासा क्रॅश झाल्याच्या नंतर आपण खरेदी करू शकतो. डबल परत इथे गेला, परत आपल्याला वाटतं की थोडासा क्रॅश झाला की आपण खरेदी करू शकतो. परत इथे गेला, आपल्याला काय वाटतं थोडासा क्रॅश झाला की आपण खरेदी करू शकतो. पण नेमकं काय होतं, चांगल्या स्टॉकची अशीच खासियत असते की ते वरच्या वरच्या दिशेने जातोय आणि आपण बस बघतो आणि बघतच राहतो. तर ही पण आपल्याला संधी सोडता आली नाही पाहिजेत.
हे पण आपल्याला कळणं गरजेचं आहे की जर नंबर सतत जर चांगले येत असतील तर स्टॉक खाली येण्याचा प्रश्न येणारच नाही. फक्त एक्सटर्नल प्रॉब्लेम, जसं की मार्केटमध्येच मोठं काहीतरी घडलंय आणि ते मार्केटच पूर्णच्या पूर्ण खाली घसरले, तर त्यावेळी असे स्टॉक आपल्या नजरेत असलेले स्टॉक जर असे मार्केट काही मोठ्या प्रमाणात जर काही खाली घसरलं तर आपल्याला असे स्टॉकमध्ये लगेच आपल्याला इन्व्हेस्टमेंट अगोदर करायची, कारण की जे ऑल टाईम हायवर स्टॉक असतात आणि जे स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतात अशा स्टॉकवर इंटरनल जर काही न होता एक्सटर्नल न जर काही जर या स्टॉकमध्ये जर काही क्रॅश झालं, मार्केटमध्ये काही क्रॅश झालं, जर मोठं काही जर घडलं आणि मार्केट जर पूर्ण इंडेक्स वगैरे सर्व जर खाली घसरले तर अशा वेळेस आपल्याला अशा स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. तर बघू शकतो चांगल्या पद्धतीचा हा पण स्टॉक आहे. आपण थोडंसं या स्टॉकचं पण एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात. मी नेहमी नेहमी या स्टॉकबद्दल डिस्कस करत राहतो, पण तरी पण का करत राहतो की आपली नजर अशा स्टॉकवर असणं गरजेची, त्यासाठी आपल्याला हे नेहमी नेहमी मी तुमच्यासमोर फंडामेंटल मांडण्याचा प्रयत्न करतो. बघा, एक 8,000 करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे. पी जर बघितलं तर आपल्याला 97चा दिसतो, 14% पर्सेंटपर्यंत ROC दिसते कंपनीचं आणि ROE बघितलं तर आपल्याला 11चा दिसतो. फेस व्हॅल्यूसुद्धा 10चा दिसतो. कंपनी सेल पण चांगल्या पद्धतीनं करत आहे. 444, 458, 387, 577, 789, 999, म्हणजे 1000वर कंपनीनं आपलं सेलमध्ये आपली ग्रोथ केलेली आहे. बघा, सुरुवातीला 13 करोड मायनसमध्ये गेली होती, 5 करोड प्लसमध्ये, 23, 60 आणि 83, म्हणजे कंपनी खूप मोठ्या प्रमाणात आपणाला नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आणताना दिसून येताना दिसते. बघा, कंपनीच्या कर्जावर नजर टाकली, बॉरोविंग बघू शकतो तर आपल्याला 145 करोड इतकं कंपनीवर कर्ज दिसते. 859 करोड इतका आपल्याला कंपनीचा रिझर्व्ह सुद्धा अवेलेबल दिसतो. इन्व्हेस्टमेंट महत्त्वाचे बघणं, कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीने, छोटी कंपनी जर असेल तर इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे आहेत की नाहीत हे बघणं गरजेचं बघू शकतो. प्रमोटरकडे जर बघितले तर 54.70%पर्यंत, फॉरेन इन्व्हेस्टर कंपनीकडे 11.20%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 14.4%पर्यंत. बघा, चांगल्या पद्धतीची होल्डिंग आहे. फक्त पब्लिककडे बघितलं तर आपल्याला 20% दिसते. बाकी उर्वरित विचार केला तर 80% ही इन्व्हेस्टमेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे. याच्यावरून पण आपण चांगला पद्धतीचा अभ्यास करू शकतो, गृहीत धरू शकतो की खरोखर 80% ही इन्व्हेस्टमेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे जर माल असेल आणि पब्लिककडे जर बघितलं तर 20च% आहे. 80% जर असेल तर नक्कीच स्टॉकमध्ये काहीतरी थोडं मोठी शक्यता आहे आणि स्टॉक चांगल्या पद्धतीने आणि परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करू शकतो.
कंपनीचा विचार केला तर एक वॉच बनवण्याचं कंपनी काम करते. चांगल्या चांगल्या पद्धतीचे या कंपनीचे वॉच आहेत. मित्रांनो, आपण जरी समजलं की वॉच म्हणजे काय असते, पण वॉचमध्ये ना खूप प्रकार असतात, खूप मोठमोठ्या वॉच असतात. याचे जर प्राईस जर बघितलं तर आपण विचार पण नाही करू शकत इतक्या मोठ्याल्या प्राईस आहेत. आणि एकलौती कंपनी आपल्या ऑल इंडियामध्ये, याला कॉम्पिटिटरमध्ये कोणी नाही आहे दुसरं. त्यामुळे ही कंपनी खूप परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येते. खूप महागड्या वस्तू आहेत या कंपन्या. या वॉचच्या कमी नव्हे तर एक हजारामध्ये आणि लाखामध्ये सुद्धा या वॉचच्या किमती आहेत. त्याच्यामुळं खूप महाग वस्तू आहेत हे आपण सुद्धा आणि खूप क्वालिटी वस्तू येतात. ज्या मोठमोठाले लोक आहेत ते लोक हे याचा वापर करू शकतात. तर असं काही समजायचं नाही की वॉच बनवणारी एक छोटीशी कंपनी असावी, पण हीच कंपनी अजूनसुद्धा मोठी भविष्यामध्ये खूप होऊ शकते, हे पण लक्षात येणं गरजेचं. कारण की यांची प्राईस जर बघितली तर खूप भयानक भयानक प्राईस आहे यांची. तर आपणाला ते बघायचं नाही, आपणाला ती आज वॉचचा विचार करायचा नाही, आपल्याला त्या स्टॉकचा विचार करायचा, त्या कंपनीचा विचार करायचा, बरोबर आहे. तर त्या कंपनीमध्ये जर बघितलं तर आतापर्यंत आपणाला एक ऑल टाइम हायवर स्टॉक दिसतो आणि चार्टची जर रेंज बघितली आपल्याला तर खूप सुंदर अशी चार्टची रेंज दिसते. एका दिशेने चार्ट आपल्याला चालताना दिसतो, बरोबर आहे. तर अशी कंपनी आपल्याला पकडणं गरजेचं आहे. कधी एक्सटर्नल रिझन म्हणजे जर काही जर मार्केटमध्ये जर क्रॅश जर झालं तर जर मार्केट जर खाली आलं आणि असा स्टॉक जर आपल्याला 20, 25, 30, 50% पर्यंत जर बाय चान्स जर डिस्काउंटला जर मिळाला तर नक्की अशा स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. आणि करायची असेल तर आजही करू शकतो, पण ऑल टाईम हायवर आहे, थोडी कमी रिस्क घ्यायची. पण असा स्टॉक जेव्हा जास्त प्रमाणात खाली येतो तेही एक्सटर्नलच्या कारणामुळे, तर अशा स्टॉकमध्ये आपल्याला चांगली संधी असते. थोडीशी आपली कॅपिटल थोडी जास्त प्रमाणात जरी आपण ॲड केली तरी चालते. बघा, चांगला स्टॉक आहे. जर नसेल कुणाकडे तर एंट्री फ्रेशपैकी होऊ शकतात. शेवटी फायनल डिसिजन तुमचा असावा. बघा, नेक्स्ट कंपनी बघितलं तर E2 network limited. बघा, आज सुद्धा कंपनीनं आपल्याला 5%चा अप्पर सर्किट लावताना दिसते. एक 1752 रुपये लेटेस्ट प्राइस दिसते. सुरुवातीला सकाळी बघितलं तर आपल्याला कंपनी एकदम नॉर्मल ट्रेड करताना दिसत होती. आपण इथे जरी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती सकाळच्या स्टेशनला जोपर्यंत 11-12 वाजेपर्यंत हा स्टॉक आपल्याला एका रेंजमध्ये चालताना दिसत होता. नंतर या स्टॉकमध्ये आपल्याला अप्पर सर्किट लागलं, बरोबर आहे. अप्पर सर्किट लागल्यानंतर आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकत नाही. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर 6% पर्यंत 6 महिन्यामध्ये कंपनीने आपल्याला 121% पर्यंत रिटर्न मिळवून दिला आहे. कितीतरी वेळेस या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे. E2E network limited. बघा, एक 6च महिन्यामध्ये कंपनीने आपले पैसे डबल करूनही दिलेले आहेत 121% पर्यंत, बरोबर आहे. मॅक्सचा विचार जर केला तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली? 2022ला मार्केटला आली हो. तेव्हापासून जरी आपण जर इन्व्हेस्टमेंट केली असती ना तर आज आपणाला या कंपनीने आपल्याला 1100% या कंपनीनं मिळून दिले. 10,000च्या अमाऊंटला या कंपनीनं 1,20,000 रुपये बनवलेत. बघा किती छोटी कंपनी आहे आणि किती कमी दिवसामध्ये या कंपनीला रिटर्न मिळवून दिला आहे, बरोबर आहे. 22 मधून गेले 23 आणि 24 दोनच वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 2 वर्षामध्ये 10,000च्या अमाऊंटला या कंपनीना 1,20,000 रुपये आपले बनवलेले आहेत. आणि बघा परत एक वेळेस ही कंपनी थोड्याफार प्रमाणात आपल्याला डिस्काउंटला सुद्धा मिळत होती, पण तेव्हा हे डिस्काउंट आपल्याला लक्षात आलं नाही. तेव्हा आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलं तर 20-19% पर्यंत या इथं पण आपण व्हिडिओ बनवून दिलेला होता. बघा इथून जरी बघितलं आपण तरी या 23 पासून एका वर्षाचा जर रिटर्न जर बघितला तर आपण तर 900 ते 1000% पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. बघा किती छोटी कंपनीमध्ये किती मोठं पोटेन्शियल असतं, किती मोठी जंप असते. बरं, एका वर्षामध्ये 1000%. मित्रांनो आपण 10,000 जर इन्व्हेस्टमेंट केली असती तर 10,000चे आज 1 लाख रुपये झाले असते, बरोबर आहे. 1 लाख रुपये जेव्हा झाले असते तर तेव्हा आपण 90,000चा आपला प्रॉफिट झाला असता. आपले 10,000 जरी मिनिमम आपले काढून घेतले असते, बाकीचे 90,000 जरी आपण सोडून दिले असते तरी आज आपल्याला या स्टॉकमधून काही अपेक्षा नव्हती जास्त, की गिरावट जरी झाली तरी काही फरक पडणार, कारण की आपण जे प्रॉफिट ठेवले त्या प्रॉफिटवरच आपल्याला प्रॉफिट मिळत जाणार आहे. तर मग ह्या अशा काही गोष्टी असतात की फार कमी दिवसामध्ये स्टॉक जर कुठल्या पद्धतीने चांगले परफॉर्मन्स करत असतील तर त्या कंपनीमध्ये आपली मेन इन्व्हेस्टमेंट थोडीशी काढून घ्यायची, बाकीची सोडून द्यायची, बरोबर आहे. तर अशा छोट्या छोट्या कंपन्यांमधूनच आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. तर बघा चार्ट खूप छान पद्धतीचा आहे आणि अजूनही सुद्धा परफॉर्मन्स करते कंपनी चांगल्या पद्धतीची. कंपनीची ग्रोईंग चांगल्या पद्धतीची ग्रो कंपनी आपल्याला करताना दिसते. असं नाही की आज ऑल टाईम हायवर आला म्हणजे स्टॉक आता इथून पुढे आपल्याला वरच्या दिशेने जाणार दिसणार नाही. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आणि मार्केट कॅप जर बघितलं तर बघू शकतो, हे बघा आपल्या समोर दिसते एक 2500 करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे. म्हणजे आजही कंपनी खूप आपल्याला मोठी छोटी दिसते. स्टॉकचा पी 101चा आहे. मित्रांनो स्टॉकचा पी थोडासा हाय लेवलला आहे. मी जे आहे क्लिअर ते सांगतो. इंडस्ट्रीच्या लेवलपेक्षा थोडासा स्टॉकचा पी दिसतो आपल्याला, का तर ऑल टाईम हायवर कंपनी जाताना दिसते. जर लॉंग टर्मसाठी चालायचं असेल तर तेवढा फारसा विचार नाही करा. शॉर्ट टर्मचा विचार असला तर आपण विचार करू शकतो स्टॉकच्या पीचा, पण आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टर आहोत तर आपल्याला तेवढंसं नाही विचार केला तरीही चालते. बघा नेमकं काय होतं, आपण स्टॉकचा पी कमी व्हावा याची अपेक्षा करतो, आपणाला चार्ट खाली यावा याची अपेक्षा करतो. नेमकं काय होते, आपण वाट पाहतो आणि बस बघतच बसतो आणि स्टॉक वरच्या दिशेने चालत राहतो. तर त्यासाठी जर आपल्याला पसंत आला असेल तर थोडीशी हलकीशी आपण इन्व्हेस्टमेंट आपण त्या स्टॉकमध्ये करावी. ROC बघितला तर आपल्याला 25% पर्यंत दिसतो. ROE बघितला तर 36%. फेस व्हॅल्यूसुद्धा आपल्याला 10चा दिसतो. नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनी चांगल्या पद्धतीने नंबर जनरेट करताना दिसते. 1 करोडहून कंपनीनं आपल्याला 116 करोडवर आपल्याला सेलमध्ये नेले दिसते.
सेल केलेल्या कंपनीला दिसतो. नेट प्रॉफिटवर थोडीशी हलकीशी नजर जर टाकली तर बघू शकतो आपण, 1 करोडहून कंपनीनं आपल्याला 25 करोडवर आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये नेलेले दिसते. एवढी छोटी कंपनी असताना सुद्धा बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर कंपनीकडे बघितलं तर 144 करोड कर्ज आहे आणि 56 करोड यांच्याकडे रिझर्व आहे. मित्रांनो, एक महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये दिसतो आपल्याला, कंपनीवर थोडंसं कर्ज जास्त प्रमाणात आहे, तर हे पण थोडंसं पॉईंट आपल्या लक्षात असणं गरजेचे आहे. मग इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर प्रमोटरची होल्डिंग बघितली तर जवळपास 60%पर्यंत आहे. फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास 1.28%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 4.31%, पब्लिककडे जर विचार केला तर 34.60%पर्यंत इतकी आपल्याला पब्लिकची होल्डिंगसुद्धा या कंपनीमध्ये दिसते. तर विचार केला तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. थोडंसं या कंपनीवर कर्ज आहे, जे आहे ते क्लिअर कट सांगणं गरजेचं आहे. आपण जर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर कर्जावर थोडीशी सतर्क नजर ठेवणं गरजेचं आहे. कंपनीचं कर्ज आणखीन कशा पद्धतीनं वाढताना दिसते की कमी होताना दिसते यावर थोडीशी नजर असणं गरजेचं आहे. आपल्याकडे जर हा स्टॉक असेल तर त्या गोष्टी आपण लक्षात येणं गरजेचं आहे, बरोबर आहे. बाकी जर विचार केला तर सेलमध्ये, नेट प्रॉफिटमध्ये आणि इन्व्हेस्टमेंट सगळ्या पद्धतीचे सगळ्या सर्व पॅरामीटर बाकीचे चांगले आहेत. कंपनी पण खूप चांगली आहे आणि ग्रोईंग कंपनी, भविष्यामध्ये आपल्याला इथून सुद्धा चांगला रिटर्न ही कंपनी देऊ शकते. तर या कंपनीमध्ये पण आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. शेवटी फायनल डिसिजन आपला स्वतःचा असावा. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं, प्रोडंट कॉर्पोरेट ॲडवायझरी सर्व्हिसेस लिमिटेड. बघा, कितीतरी वेळेस याही कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे आणि करत राहणार आहोत, कारण की आपल्या नजरेसमोरून हे स्टॉक जाणं महत्त्वाचं आहे. एक 2350 रुपये या स्टॉकची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये आपल्याला कंपनी 4.27%पर्यंत तेजीमध्ये जाताना दिसते. एका महिन्याचं जर रिटर्न जर बघितला फक्त एका महिन्यात तर 23%पर्यंत कंपनीनं आपल्याला एका महिन्यामध्ये रिटर्न दिलेला आहे. 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला 90%पर्यंत कंपनीनं 6 महिन्यामध्ये रिटर्न दिलेला आहे. मॅक्सचा विचार करू तर बघा, मॅक्समध्ये जर बघितलं तर 20 मे 2022ला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली. 23-24 2 वर्ष कंपनीला कंप्लीट झाले. 2 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 318%पर्यंत रिटर्न खूप चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. बघा, चार्टचा अनालायसिस जर केलं तर खूप सुंदर असा चार्ट आहे. बघा, कुठेतरी इथेही ऑल टाईम हायवर होता, इथेही ऑल टाईम हायवर, इथेही ऑल टाईम हायवर, आजही ऑल टाईम हायवर, अजूनही ऑल टाईम हायवर राहू शकतो स्टॉक. का तर कंपनीचा नंबर, कंपनीचं फंडामेंटल, सगळ्या गोष्टी पॅरामीटर कंपनीचे चेक केले तर सगळ्या गोष्टी परफेक्ट आहेत. तर मग चार्ट किंवा कंपनी आपल्याला खाली पडताना दिसणारच नाही, बरोबर आहे. मार्केट कॅप बघितलं तर फक्त 9,000 करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी अजूनसुद्धा आहे. 70चा स्टॉकचा PE.
महत्त्वाचे विषय म्हणजे काय आहे, तर इथं बघू शकतो आपण ROC कंपनीचं 43% आणि ROE बघितलं तर 33% खूप चांगल्या पद्धतीचे दिसतात आपल्याला. फेस व्हॅल्यू 10चा दिसतो, बरोबर आहे. आपल्याला काय सेलवर थोडीशी हलकीशी नजर टाकू शकतो. 225 करोड सेल होतं, त्याच्यानंतर 236 झालं, त्यानंतर 295, 458, 617, 805 करोड इतका कंपनीच्या सेलमध्ये ग्रोथ दिसते आपल्याला, बरोबर आहे. दरवर्षी सेलमध्ये आपल्याला कंपनीच्या ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर प्रॉफिटमध्ये बी बघू शकतो 21 करोड 28 करोडवर गेली, 45 करोड, 80 करोड, 117 करोड, 139 करोड. बघा, कुठलीही कंपनी जर सेलमध्ये जर ग्रोथ करताना दिसत असेल आणि प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ दिसत असेल तर त्या कंपनीमध्ये नक्कीच काहीतरी विशेष होण्याची शक्यता आहे. बॉरोविंग कर्ज कंपनीवर बघितलं तर फक्त 20 करोड कर्ज आहे. रिझर्व्ह बघितला तर एक 461 करोड या कंपनीकडे रिझर्व्ह आहे. छोटी कंपनी, कर्ज फार कमी नाके बराबर म्हटलं तरी चालतंय. हा पण पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रमोटरची होल्डिंग बघितली तर आपल्याला 58.43% इतकी आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 12.91%, जवळपास 13%च्या आसपास आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघितलं तर 22.28% आणि पब्लिककडे जर बघितलं तर फक्त 6%. पब्लिककडे बघितलं तर फक्त 6% आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसते मित्रांनो. बाकी 95-94% ही इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टर लोकांकडे आहे. नक्कीच काहीतरी या स्टॉकमध्ये सुद्धा होण्याची शक्यता आहे, हे लक्षात येणं गरजेचं आहे. बघा, सुरुवातीला बघितली तर आपल्याला प्रमोटरची होल्डिंग कमी होती, या फॉरेन इन्व्हेस्टरची होल्डिंग किती होती 12.11, आता किती केली त्यांनी 12.91, म्हणजे त्यांनी आपली होल्डिंग वाढवली. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 15.69 होती, आता किती केली 22.28% इतकी केली. नक्कीच काहीतरी आपल्याला या स्टॉकमधून अजून सुद्धा आपल्याला अपेक्षा ठेवू शकतो, कारण की इन्व्हेस्टमेंट ह्या इन्व्हेस्टर लोकांनी स्टॉकमध्ये केलेली आहे. फक्त पब्लिक किती आहे तर 6%. जिथं नेमकं कुठंतरी खजाना असतो ना तिथं आपण पब्लिक कमी असते, आपल्याला हे कळत नाही, तर आपल्याला त्या गोष्टी कळणं गरजेचं आहे. अजूनही सुद्धा ऑल टाईम हायवर स्टॉक आहे. जरी आपल्याला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटत असेल तर थोडीशी हलकीशी इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजेत, कारण की जर हे लोक ऑल टाईम हायवर सुद्धा इथली इन्व्हेस्टमेंट आपली वाढवताना दिसत आहेत, बरोबर आहे. इन्व्हेस्टर लोक आपल्याला याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आणखीन सुद्धा करताना दिसत आहेत. स्टॉक कुठे ऑल टाईम हायवर आहे तरी सुद्धा इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना दिसत आहेत. आपल्याला थोडीशी एक हलकीशी इन्व्हेस्टमेंट करायला काय अडचण आहे, 1-2 स्टॉक नाही आपण या स्टॉक कंपनीमध्ये सुरुवात करू शकतो. तर माझ्या मते या स्टॉकला आपण बरेच वेळेस रिकमेंड केलेलं आहे, तर बऱ्याच लोकांकडे असू शकतो हा.
Prudent Corporate Advisory Services, बरोबर आहे. हा स्टॉक बऱ्याच लोकांकडे असू शकतो, जरी करिता कोणाकडे नसेल किंवा नवीन लोक काही जर मार्केटमध्ये जर एंट्री घेतली असेल तर अशा स्टॉकवर आपण नजर ठेवा आणि अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. नवीन स्टॉकवाल्यांनी, नवीन इन्व्हेस्टरवाल्यांनी एखादी काय होईना पण एक तरी क्वांटिटी घेऊन आपण अशा स्टॉकमध्ये एंट्री केली पाहिजेत, कारण की ऑल टाईम स्टॉक हायवर असताना सुद्धा फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या स्टॉकमध्ये फ्रेश एंट्री घेताना आणखीन वाढवताना आपली होल्डिंग दिसतात. तर आपल्याला फ्रेश एंट्री घ्यायची असेल तर थोडीशी या स्टॉकमध्ये सुद्धा आपण एंट्री घेऊ शकतो. पण महत्त्वाचा विषय काय आहे की नेमकं ऑल टाईम हायवर असल्यावर फक्त कॅपिटल आपली कमी असावी, थोडी रिस्क आपण कमी घ्यायची, कारण की Small Cap company कधी पण कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स देऊ शकते आणि कधी पण थोडीसा क्रॅश होऊ शकतं. तर अजून कंपनी जास्त प्रमाणात अजून हे झालं नाही, फक्त 300% पर कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिला. आणखीन या कंपनीला खूप मोठं व्हायचं, 1000, 10,000, 20,000, 50,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख असं पर्सेंट या कंपनीला घेऊन जायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला ते पर्सेंट मिळवण्यासाठी आपल्याला आता इथे एंट्री घेणं आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. तर काय असतं नेमकं, ऑल टाईम हायवर असलं की आपण घाबरतो, तर घाबरायचं नाही. आपल्याला लॉंग टाईम आपलं जर रिझन असेल एक 10-20 वर्षापर्यंत तर आपल्याला थोडीशी कॅपिटल ॲड करायची. बघा 2300 रुपयाला आपल्याला एक स्टॉक मिळतो, 2350 रुपयाला, बरोबर. एका स्टॉकनं पण आपण सुरुवात करू शकतो, हलकीशी सुरुवात आपण एका स्टॉकनं करायची. जसं जसं कंपनी चांगला परफॉर्मन्स करेल तसं तसं त्या त्या वेळेस आपल्याला अशा अशा स्टॉकमध्ये आपल्याला थोडी थोडी हलकी हलकी इन्व्हेस्टमेंट आपली वाढवत चालायचं आहे आणि लॉंग टर्मसाठी आपल्याला या स्टॉकमधून आपण अपेक्षा ठेवू शकतो, कारण की स्टॉक चांगला आहे, कंपनी चांगली आहे, बिझनेस चांगला आहे, तर परफॉर्मन्स कंपनी करण्याचा चांगला उद्देश या कंपनीकडून आपल्याला मिळू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला शेअर करायला आणि लाईक करायला विसरत जाऊ नका. प्रत्येक वेळेस सांगतो, मला लाईक करणं महत्त्वाचं वाटते. तुमचं एक लाईक मला काम करण्यासाठी खूप मोटिवेट करते. बघा, अशाच कंपन्यांसोबत आपण डिस्कस करत राहणार आहोत. जर कोणी नवीनच चॅनलला व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.